निवडणुकीच्या निमित्ताने दोन आमदारांमध्ये राजकीय शिष्टाचार दाखविणारा पत्रव्यवहार झाला. मात्र दुसरीकडे दोहोंच्या समर्थकांमध्ये सोशल वॉरची ठिणगी पेटली आहे.
भाजपानं सोलापुरातील उमेदवारी आमदार राम सातपुते यांना जाहीर केली. आता इथे दोन आमदारांमधील सामना पाहायला मिळणार आहे. उद्या प्रचाराची पातळी कुठे पोहोचेल हे सांगणं अवघड, मात्र सुरुवात झाली ती राजकीय शिष्टाचारानं हे चांगलं लक्षण म्हणावं लागेल. आमदार प्रणिती शिंदे यांनी आमदार राम सातपुते यांचं अभिनंदन करत स्वागतही केलं. दुसरीकडं तसंच सौजन्य राम सातपुते यांनी दाखवत त्यांनी प्रणिती शिंदे यांचे आभार मानले. अर्थात जो काही पत्रव्यवहार झाला त्यातील काही मजकूर प्रचाराची दिशा दाखवणारा होता. आता असं असलं तरी राज्यात इतरत्र राजकीय धुमशान पाहायला मिळत असताना आणि त्याची पातळी खालावलेली असताना इथे दोघा युवा उमेदवारात चांगलं सामंजस्य दिसून आलं. राज्यातही एक चांगला संदेश गेला. आता हे झालं उमेदवारांच्या बाबत, पण समर्थक आणि कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या दृष्टीनं तर हा राजकीय आखाडाच. तेव्हा ही मंडळी आतापासूनच आक्रमक झालेली पाहायला मिळतात. खास करून सोशल मीडियावर आपापलं म्हणणं पुरतं रंगात आलंय. अफलातून अशा पोस्ट दिसून येत आहेत. तसे उमेदवारी अर्ज दाखल करणं आणि त्यापुढं रंगणारा प्रचार, असं वातावरण आतापासून नजरेस पडतंय. सध्या तरी उमेदवारात शिष्टाचार आणि कार्यकर्त्यात सोशल वॉर असं वर्णन करता येऊ शकतं.